कोल्हापूरच्या ऐतिहासिक दसरा चौकात मंगळवारी अठरा तारखेला लोकांची गर्दी जमली होती. कारण होतं एक मोर्चा. कोल्हापूरमधले नेते, कार्यकर्ते आणि महत्त्वाचं म्हणजे कोल्हापुरातले शेतकरी या मोर्चासाठी एकवटले होते. हा मोर्चा होता शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात. नागपूरमधून वर्धा ते सिंधुदुर्ग आणि पुढे गोवा असा पल्ला पार पाडणाऱ्या शक्तीपीठ महामार्गाची चर्चा जवळपास दोन वर्षांपासून सुरू आहे. याला येणारा शहाऐंशी हजार सहाशे कोटी रुपयांचा खर्चही चर्चेचा विषय आहे. पण मागच्या काही दिवसांमध्ये शक्तीपीठ महामार्गाचा विषय तापला तो त्याला होणाऱ्या विरोधामुळं. बारा जिल्ह्यांमधून जाणाऱ्या जवळपास आठशे किलोमीटर लांबीच्या या महामार्गाची संकल्पना नेमकी आहे काय आणि या महामार्गाला शेतकरी, नागरिक आणि राजकीय नेते सुद्धा विरोध का करत आहेत, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. तर आधी बघूयात शक्तीपीठ महामार्ग नेमका आहे काय. तर नागपूर ते सिंधुदुर्ग असा हा सहा पदरी रस्ता तयार करण्यात येणार आहे, जो पुढे गोव्याला पण जोडला जाईल. shaktipeeth mahamarg वर्धा, यवतमाळ, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग या बारा जिल्ह्यांमधून जाणार आहे. या महामार्गाला शक्तीपीठ महामार्ग हे नाव देण्याचं कारण म्हणजे तुळजापूरची तुळजाभवानी, माहूरगडाची रेणुका माता, नाशिकमधली सप्तशृंगी देवी आणि कोल्हापूरची अंबाबाई ही साडेतीन शक्तिपीठं या महामार्गाच्या माध्यमातून जोडली जाणार आहेत. सोबतच अंबाजोगाई, परळी वैजनाथ, नांदेडचा हुजूर साहिब गुरुद्वारा अशी अनेक महत्त्वाची तीर्थस्थळं सुद्धा या महामार्गाच्या माध्यमातून जोडली जातील. त्यामुळं या सहा पदरी रस्त्याला शक्तीपीठ महामार्ग असं नाव देण्यात आलं. यातून नागपूर ते सिंधुदुर्ग हे अंतर पार करण्यासाठी आठ ते नऊ तासांचाच वेळ लागेल. तीर्थक्षेत्रांच्या विकासाला चालना मिळेल. विदर्भातल्या व्यापाऱ्यांना आणि शेतकऱ्यांना व्यवसायासाठी पश्चिम महाराष्ट्र, कोकण हा पट्टा खुला होईल असंही सांगण्यात आलं. त्यामुळं शक्तीपीठ महामार्गासाठी शहाऐंशी हजार सहाशे कोटींच्या खर्चालाही मंजुरी देण्यात आली. पण मग असं सगळं असताना शेतकऱ्यांपासून नेत्यांपर्यंत या महामार्गाला विरोध का होतोय? तर पहिलं कारण म्हणजे नव्या महामार्गाची कितपत आवश्यकता आहे असा प्रश्न. शक्तीपीठ महामार्ग हा नागपूरमधून सुरू होईल असं सांगण्यात येत असलं तरी नागपूर ते वर्धा हे अंतर समृद्धी महामार्गावरूनच कापावं लागणार आहे. त्यानंतर नागपूर ते कोल्हापूर महामार्गाचं कामही मागच्या काही वर्षांपासून सुरू आहे, जे अर्थातच शक्तीपीठ महामार्गाचं काम सुरू होण्याच्या आधी पूर्ण होणं अपेक्षित आहे. साहजिकच जर नागपूर ते कोल्हापूर असा महामार्ग होत असेल तर फक्त शक्तिपीठांना जोडणाऱ्या दुसऱ्या समांतर रस्त्याची आवश्यकता आहे का असा सवाल करण्यात येतोय. याच भागांना जोडणारे इतर रस्ते, समृद्धी महामार्गासारखा महत्वाकांक्षी रस्ता, हे सगळं असताना समांतर रस्ता कशाला हे विरोध करण्याचं मुख्य कारण आहे.
शक्तीपीठ महामार्गाला विरोध होण्याचं दुसरं कारण म्हणजे यात जाणारी शेतजमीन. शक्तीपीठ महामार्गासाठी सदतीस तालुक्यांमधल्या तीनशे अडुसष्ट गावांमधली बारा हजार पाचशे एक्क्याऐंशी गट क्रमांकातली सत्तावीस हजार पाचशे एकर शेती या महामार्गासाठी जाणार आहे. त्यामुळं याला शेतकऱ्यांचा प्रखर विरोध आहे. आता यासाठी मोबदला मिळणार असल्याची घोषणा केली असली तरी शेतकऱ्यांचा जमीन संपादन करू देण्यालाच विरोध आहे. त्यात काळम्मावाडी, चांदोली या धरणग्रस्तांचं पुनर्वसन ज्या भागात झालं तिथूनच आता शक्तीपीठ महामार्ग जाणार असल्यानं या लोकांना दुसऱ्यांदा फटका बसण्याची शक्यता निर्माण झाली आहे. जवळपास सत्तावीस हजार एकर शेती या महामार्गासाठी जाणार असल्यानं शेतीचं होणारं नुकसान आणि एका संपूर्ण पट्ट्यालाच बसणारा फटका मोठा आहे. त्यामुळं परतावा मिळण्याचे दावे केले जात असले तरी शेतकऱ्यांचा शक्तीपीठ महामार्गाला विरोध आहे. कारण नागपूर रत्नागिरी महामार्गात ज्या शेतकऱ्यांची जमीन गेली आहे त्यांनी चुकीचे रेखांकन, अल्प मोबदला यामुळं आंदोलनाची हाक दिली आहे. काही शेतकऱ्यांनी न्यायालयात सुद्धा धाव घेतली आहे. त्यांचा प्रश्न अजूनही सुटलेला नाही. शक्तीपीठ महामार्गाला विरोध होण्याचं तिसरं कारण म्हणजे यासाठी होणारं बांधकाम आणि वाढणारा पुराचा धोका, जो अर्थातच शेतीशी निगडीत आहे. शक्तीपीठ महामार्ग पूर्ण करण्यासाठी अठ्ठेचाळीस मोठे पूल बांधण्यात येणार आहेत. तीस ठिकाणी डोंगर पोखरले जाणार आहेत, तर अठ्ठावीस रस्ते क्रॉसिंग सुद्धा तयार केले जाणार आहेत. आता या सगळ्या झाडांची कत्तलही मोठ्या प्रमाणावर होणार आहे. या सोबतच महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे या सगळ्या बांधकामामुळे महापुराच्या नियोजनालाही फटका बसण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तीन हजार दोनशे कोटी रुपयांचा निधी महापूर निवारण प्रकल्पासाठी मंजूर केला आहे. पण आता शक्तीपीठ महामार्गाचं काम, त्यासाठी पूल उभारताना उभ्या होणाऱ्या मोठ्या भिंती यामुळे पुराचा धोका वाढण्याची शक्यता अधिक आहे. जर आधीच जवळपास साडेतीन हजार कोटी पूर निवारणासाठी खर्च केले जात असतील आणि त्याच भागात काही हजार कोटी आणखी खर्च करून रस्त्याचं काम होणार असेल तर नेमका कुठल्या प्रकल्पाचा फायदा होणार असा प्रश्नही विचारला जातोय. मागच्या काही वर्षात सततच्या पुरानं कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचं आणि नागरिकांचं प्रचंड नुकसान झालं आहे. त्यात आता महामार्गाच्या कामामुळे भर पडू नये अशी इथल्या शेतकऱ्यांची मागणी आहे. शक्तीपीठ महामार्गाला विरोध होण्याचं चौथं कारण आहे टोल वसुली. हा महामार्ग शेतकऱ्यांच्या जमिनीतून जाणार असला तरी याचा वापर करताना टोल भरणं अनिवार्य आहे. जवळपास आठशे किलोमीटरच्या या रस्त्यावर किती टोल नाके उभारले जाणार, त्यातून किती वसुली होणार, ती किती वर्षांसाठी होणार हे अजूनही स्पष्ट करण्यात आलेलं नाही. त्यामुळं जर कंत्राटदाराकडून टोल वसुली सुरूच राहणार असेल आणि तेही समांतर रस्ता असताना तर नेमका उद्देश कोणाच्या फायद्याचा आहे असा प्रश्नही नागरिकांकडून उपस्थित करण्यात येत आहे. शक्तीपीठ महामार्गाचा प्रस्ताव ठेवतानाच सरकारनं यामुळे पर्यटनाला चालना मिळेल, नव्या व्यवसायांना संधी मिळेल असे दावे केले आहेत.
जे समृद्धी महामार्गाच्या बाबतीतही करण्यात आले होते. पण वारंवार होणारे अपघात, त्यामुळं कमी झालेला वापर आणि हॉटेल आणि इतर व्यावसायिकांकडून मिळणारा थंड प्रतिसाद यामुळं समृद्धी महामार्ग म्हणावा असा यशस्वी झाला नाही अशी टीका वारंवार करण्यात येते. यामुळेही शक्तीपीठ महामार्गाला विरोध होत असल्याचं दिसून येत आहे. थोडक्यात काय तर शेतजमिनीचं मोठ्या प्रमाणावर होणारं संपादन, बांधकामामुळे वाढणारा पुराचा धोका आणि मोबदला मिळण्याचं आश्वासन असलं तरी पुनर्वसनाचा फटका यामुळं शेतकऱ्यांचा, गावकऱ्यांचा शक्तीपीठ महामार्गाला विरोध आहे. राजकीय नेत्यांनीही यात शेतकऱ्यांची बाजू लावून धरली आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांनी नागपूर रत्नागिरी महामार्ग होत असताना फक्त देवी देवतांच्या नावाखाली समांतर रस्ता तयार करण्याचा घाट का घातला जातोय? बारा हजार कोटींपेक्षा जास्त पैशांचा घोटाळा करण्यासाठी शक्तीपीठ महामार्गाचा अट्टहास करण्यात येतोय असा आरोप केला आहे. शक्तीपीठ महामार्गासाठी स्वाभिमानीनं अनेक ठिकाणी आक्रमक आंदोलन सुद्धा केलं आहे. सध्याही खासदार शाहू छत्रपती महाराज, सतेज पाटील आणि मविआच्या नेत्यांकडून शक्तीपीठ महामार्गाला विरोध करण्यात येतोय, ज्याची तीव्रता वाढण्याची शक्यताही वर्तवली जाते. कोल्हापूरमधले महायुतीचे नेतेही शक्तीपीठ महामार्गाबद्दल सबुरीची भूमिका घेताना दिसून येत आहेत. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी कोणत्याही परिस्थितीत शक्तीपीठ महामार्ग रद्द करू असं आश्वासन दिलं आहे. पण शेतकऱ्यांचा विरोध, नागपूर रत्नागिरी महामार्ग होत असताना समांतर रस्त्याच्या निर्मितीचा हट्ट का असा आरोप आणि या सगळ्याला मिळालेला राजकीय रंग यामुळं शक्तीपीठ महामार्गाचं काम बारगळणार, थांबणार की पुढे रेटलं जाणार अशा प्रश्नांची उत्तरं आता सरकारच्या भूमिकेवर अवलंबून असणार आहेत. शक्तीपीठ महामार्ग, त्याला होणारा विरोध आणि या सगळ्याच घडामोडींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.